नमस्कार. Parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राच्या माध्यमातून गेली 10 वर्षापासून गरीब शेतकरी मुलींसाठी तसेच 10वी 12वी शिकलेल्या मुली, विधवा, घटस्फोटित, अपंग मुलींसाठी, अनाथ मुलींसाठी कुठल्याही प्रकारची फी न घेता त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे अनुरूप स्थळ देण्याचं काम आम्ही करत असतो. आतापर्यंत अनेक मुलींची लग्न या माध्यमातून झालेली आहे. त्यासाठी 9403414087 या नंबरवर फोटो बायोडाटा सेंड करावा आणि अनुरूप जोडीदार मिळाल्यास लग्न लावण्याची इच्छा असेल तर मेळाव्यात लग्न मोफत लावून देतो.